नमस्कार, मी संजय गुरव. आज आपल्यासाठी घेऊन आलेलो आहो अखंड बेलपत्र वृक्ष. फारच क्वचित आढळणारे हे झाड. या झाडाचं वैशिष्ट्य म्हणजे याला अखंड बेल म्हटलेलं आहे. नॉर्मली जर आपण बघतो तर बेलपत्र जे आहेत, बेलाची पानं, तीन पानांचं बेल. तर हे बघा, हे आहे तीन पानांचं बेल. याची तिन्ही पानं अशी वेगवेगळी दिसतात, ज्याला आपण बिल्वदल म्हणू. की तीन पानांचा दल असलेलं हे एक पान, तो दल असतो. तर आज जे आपण बेलपत्राची माहिती घेत आहोत ते याच्यापेक्षा थोडं वेगळं, की हे तिन्ही पानं एकमेकांना जुडलेली असतात. हे बेलफळ आहेत. आणि नॉर्मल जे आपलं बेलचं वृक्ष आहे त्यापेक्षा या बेलफळांचे आकार थोडे छोटे असतात, म्हणजे सफरचंदापेक्षा मोठ्या आकाराचे असतात. हे बघा, हे आहे अखंड बेलाचं झाड. आणि याची जी पानं आपण बघत आहात, बघा ती पानं, तिन्ही पानं एकमेकांशी अशी जुडलेली असल्यामुळे त्यांना अखंड बेल असं म्हटलेलं आहे. आणि हे मला आमच्या शेगावच्या भगिनी, ज्यांचं नाव आहे हिंगणेताई, त्यांनी मला ह्या झाडाची ओळख करून दिली आणि हे तुमच्या माहितीसाठी हा व्हिडिओ तुम्हाला मी शेअर करत आहे. आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठ पाठवा, जेवढे शिवभक्त असतील त्यांना पाठवा. हे बघा किती उंच झाड आहे. या झाडाची आता मी रोपं तयार करणार आहे आणि ज्या ज्या ठिकाणी शंकराचे शिवाचे मंदिर आहे, शिवालय आहेत, त्या त्या ठिकाणी या अखंड बेलाची रोपं मी मोफत देणार आहे. आपल्यापैकी जर कुणाला ही बेलाची, अखंड बेलाची रोपं पाहिजे असल्यास तुम्ही या व्हिडिओमध्ये माझा संपर्क क्रमांक दिलेला आहे, त्यावर नक्कीच संपर्क करा. याची रोपं तुम्हाला नक्कीच मिळतील. आपण बघत आहात की किती छान असं हे झाड आहे. आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये म्हणजे मे महिन्यामध्ये याला नवीन पालवी येते. नक्की संपर्क करा. पुन्हा भेटू दुसऱ्या व्हिडिओसोबत. धन्यवाद.